रिलेक्शन चेला व्हिडिओ ऐक मिनिट एक मिनट इंतय Bagaimana menurutmu? Saya mengajari Al-Quran dari awal. Kenapa म्हणजे काल सायंकाळच्या पाठावर बांधल्यानंतर सकाळी उभं केलं आणि आता सहाच्या दरम्यान पूजा असते नाही गौरीचं नेमकं नियोजन कसं असते किती दिवसापासून नियोजन म्हणताना कमीत कमी आमचं पंधरा वीस दिवस जाते सगळी स्वच्छता साफसुर सगळी करायचं म्हणजे कमीत कमी वीस पंचवीस दिवस सहजच जातात आणि विसर्जन कधी होते विसर्जन तिसऱ्या दिवशी म्हणजे आता कालपाटावर काढल्या आज त्यांची पूजा असते आणि उद्याच्याला नऊच्या पुढे समजा आठ नऊच्या पुढे दिवसभर जे महिला येतात गौरी पाहण्यासाठी तुम्ही त्यांची काय व्यवस्था करता काय व्यवस्था हळदी कुंकू असते आमच्याकडं महिलांना बोलवायचं हळदी कुंकू द्यायचं आणि तीर्थप्रसाद वाटायचा आणि सायंकाळचं तर जेवण असतेच की आजचं तर पुरणपोळीचं जेवण ठरलेलंच असते आमच्याकडं दोन दिवस गौरी घरात जातात कसं वातावरण वाटते घरामध्ये किती तरी छान वाटते आणि किती दिवसाची उत्सुकता असते कामाला गौरी येणार गौरी येणार सगळ्यांची घाई असते घरामध्ये लहान मोठ्या घाई असते इतकी आम्ही म्हणजे कामाला लागतो की सहकी हां ताई एवढी अतिवृष्टी झाली एवढं शेतकऱ्याच आतून नुकसान झालं तरी पण शेतकरी हा गौरी उभारतो काय वाटतं तुम्हाला हा तर आता सणच आहे काही जरी झालं किती जरी संकट आले संकटाला मात करून शेतकरी हा बळीराजा म्हणजे फार हे आहे की ते करणारच कोणतेही सण जे धार्मिक सण आहेत आपले परंपरेनुसार चालत आलेले ते काही जरी करणार शेतकऱ्यांना बाकी नाही शेतकरी सुखी तर आपण सुखी माझं तर एवढंच मत आहे ताई जी महालक्ष्म्या देणार असते ही प्रथा वडिला कोण दिलेली असते आणि तुमच्या वडिलांनी नेमकं त्या महालक्ष्मी सोबत काय नेमकं दिलं होतं काय माझ्या बाबांनी माझं लग्न दोन हजार नऊ मध्ये झालं okay, okay. महालक्ष्मी पूर्ण साहित्य दिलं होतं नेमकं महा साहित्य सोबत काय फराळाच राशीच धान्य सर्वांना आहेर वगैरे दिलं समया लक्ष्म्याचा जेवढा साज असते पूर्ण ताई घरचे ता काम आणि सोबतच महालक्ष्मी हे नेमकं कसं होते काही वाटत नाही वर्षातून एकच वेळेस सण असतो ना त्याच्यामुळे आम्हाला खूप छान वाटते किती दिवसापासून तयारी चालू राहते ताई महालक्ष्मी आमची जवळपास पंधरा दिवसापासून असते धान्य आपण खातो त्याच्यापासूनच आपली लक्ष्मी सुरू होते तर एक राशी असते मोठ्या लक्ष्मीची ज्वारीची आणि डाव्या लक्ष्मीची असते गव्हाची तर कोणी कोणी पाच पण टाकतात जास्त त्याच्या प्रथेनुसार टाकायच्या असतात आणि राशीपासूनच आपलं सगळं सुरू होते ना आणि सुद्धा नियोजन असतं फराळाचं पुन्हा फुलोरा म्हणून असतो तो आणि फळं पण असतात फराळाचं वेगवेगळ्या प्रकारचं आपण करू शकतो आणि पुनरा म्हणून असतो तो वर टांगायचा असतो तो लक्ष्मीच्या वरती आंबील सुद्धा खूप मोठं महत्त्व आहे कशा प्रकारे आंबील भाजी बनवतात ज्वारीच्या पिठापासून बनवली असते किंवा टाळक्याच्या पिठापासून आणि भाजी आंबाड्याची असते ती सकाळी स्टार्टिंगला त्याच्यापासूनच सुरुवात करावी लागते भाजी आंबील भाजीपासूनच सकाळच्या स्वयंपाकाची सुरुवात होते आता जी सजावट आहे ताई सजावटीमध्ये महिला सकाळपासून काल सकाळपासूनच परेशान कसा होतो तुम्हाला काय सांग सकाळ म्हणजे आदल्या दिवशी मखर वगैरे आदल्या दिवशीच करून ठेवावं लागतो आणि सकाळी पाच ला महालक्ष्मी उभ्या करतात म्हणजे महालक्ष्मीचा सण म्हणजे तुमच्यासाठी कटाळा नाही कंटाळा नाही आणि काहीही वाटत नाही कारण प्रत्येकाच्याच घरी असतो तो महालक्ष्मी आणि बाकी काही काम ठेवता येतील पण ज्याच्या घरी लक्ष्म्या आहेत त्या मांडतातच आणि ते कसं करतात विसर्जनाच्या वेळी मग कोणी आदले दिवशी विसर्जन करते कोणी दुसऱ्या दिवशी सकाळी करते तर ज्याची ज्याची शेती आहे त्या शेतीमध्ये जाऊन तिथे पण चिखलाच्या लक्ष्म्या करतात आणि सगळं आपण जे पूजेला मांडलेलं असते ते घेऊन जावं लागतं तिथं कोणा मुली वगैरे असल्या सुवासनी त्यांना जेवायला देतात किंवा मग तिथं कोणी तर वाटून टाकतात ते आणि तिथेच सगळं पाणी जे आपण फुलं वगैरे आहे ते सगळं तिथं शेतामध्ये टाकून येतात शेतकऱ्यासाठी तुम्ही शेतकरी आहात गौरीकडे सगळ्यांनाच माहिती आहे एवढी पूर परिस्थिती झालेली आहे नव्वद टक्के तर शेती गेलेलीच आहे पण आता यापुढे जे होणारं उत्पन्न आहे ते महालक्ष्मी पुढे एवढंच एवढीच प्रार्थना आहे की देवा सगळ्यांना त्याच्यातून वाचव आणि त्याच्या पुढचं पीक चांगलं येऊ दे